आष्टी मतदारसंघामध्ये दोन गटात तुंबळ मारामारी झाली आहे, हाणामारी झाल्याचं समोर आलं आणि भाजप आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आपापसात भिडल्याचंही दिसलं. बेदरवाडी मतदान केंद्राबाहेर दोन गटात राडा झाला आणि पोलिसांनी मध्यस्थी केली आणि त्या मध्यस्थीनंतर अखेर वाद मिटल्याचं समोर येत आहे. हा राडा का झाला, मारामारी का झाली अद्याप अस्पष्ट. मात्र बीडच्या आष्टी मतदारसंघामध्ये दोन गटात ही तुंबळ हाणामारी झाल्याचं पाहायला मिळत आहे. भाजपा आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत ते आपापसात भिडल्याचं दिसलं आणि बेदरवाडी मतदान केंद्राबाहेर हा राडा पाहायला मिळाला. या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्यासोबत आहेत. उदय, एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण ही पाहतोय स्क्रीनवर. लाथाबुक्क्यांनी मारहाण होतीये, काय नेमकं कारण आहे? बेदरवाडी मतदान केंद्राबाहेर दोन गटात राडा झालाय, काय झालंय?
नक्कीच आष्टी मतदारसंघातील हा सर्व प्रकार आहे. या ठिकाणी मतदान प्रक्रिया सुरू असताना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि भाजपाचे कार्यकर्ते समोरासमोर आले. सुरुवातीला शाब्दिक चकमक झाली, परंतु त्यानंतर तुंबळ हाणामारी या दोन गटामध्ये सुरू झाली. यावेळी काही पोलिसांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, परंतु मारहाण करणारे जे लोक होते ते अतिशय आक्रमक होते, त्यांच्याकडून मारहाण सुरूच होती. यानंतर अधिकचे पोलीस आल्यानंतर हा प्रकार थांबला. आता या प्रकरणात गुन्हा देखील दाखल करण्यात येणार असून या ठिकाणचा पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. श्रद्धा.
निश्चित उदय, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. बीडच्या आष्टीमधून आपण ही बातमी पाहतोय आणि बीडच्या आष्टी मतदारसंघामध्ये दोन गटात तुंबळ हाणामारी झाल्याचं दिसतंय.